नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की महाराष्ट्रातील शासकीय MBBS, BDS तसेच BMS, BHMS व फिजिओथेरपी या कॉलेजमध्ये जर तुमचं ॲडमिशन झालं तर किती फीस आकारण्यात येते. एखाद्या विद्यार्थ्याचं जर या कोर्सेसमध्ये शासकीय कॉलेजमध्ये सिलेक्शन झालं तर वार्षिक किती खर्च येऊ शकतो, ही माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी आजच Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण हे जे काही गव्हर्नमेंटद्वारे फीस स्ट्रक्चर देण्यात आलेलं आहे ते फीस स्ट्रक्चर पाहत आहोत. या ठिकाणी तुम्ही सिरियल नंबर 1ला पाहू शकता, मेडिकल म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांचं शासकीय MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन होईल अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे 1,38,300 रुपये. तसेच डेव्हलपमेंट फी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 5,000 रुपये आहे. ही फीस अशा विद्यार्थ्यांसाठी आहे जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात. जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत, EWS, SEBC, OBC तसेच VJNT या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना त्यांच्या कॅटेगरीनुसार या फीसमध्ये देखील सवलत मिळत असते. VJNT या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना ट्युशन फी पूर्णपणे माफ आहे. या विद्यार्थ्यांना फक्त जी काही डेव्हलपमेंट फीस आहे ती भरावी लागते आणि ही फीस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, फक्त 5,000 रुपये आहे. त्यानंतर जर आपण गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे 1,04,000 रुपये व डेव्हलपमेंट फी 3,000 रुपये. ही जी काही फीस आहे ती ओपन कॅटेगरीची आहे. कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना त्यांच्या कॅटेगरीनुसार या फीसमध्ये आणखी सवलत मिळत असते. BMSचा जर आपण विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 52,200 रुपये ट्युशन फीस व 3,000 रुपये डेव्हलपमेंट फी आहे.
त्याच प्रकारे युनानी, फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी व BASLP या कोर्सेसची फी सारखीच आहे. जर तुमचं शासकीय कॉलेजमध्ये या कोर्सेससाठी ॲडमिशन झाले तर त्या ठिकाणी तुम्हाला 52,200 रुपये प्रतिवर्षपर्यंत फी भरावी लागू शकते. ही जी फीस आहे ती ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना यामध्ये आणखी सूट मिळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रातील जे काही गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत, मग ते गव्हर्मेंट MBBS असेल, BDS असेल किंवा BMS, BHMS, physiotherapy हे कॉलेजेस असतील, त्या कॉलेजेसमध्ये तुम्हाला कितीपर्यंत खर्च येऊ शकतो हा अंदाजा तुम्हाला या व्हिडिओमार्फत आलेलाच असेल. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जेही विद्यार्थी यावर्षी या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा ठेवत आहेत त्या विद्यार्थ्यांना या व्हिडिओमुळे मदत होईल. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे असे विद्यार्थी Balaji Educare मार्फत आपली संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडू शकतात. Balaji Educare मार्फत अगदी तुमच्या नोंदणीपासून ते चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश करून देण्यापर्यंत तुमची योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना MBBS, BDS तसेच BMS, BHMS व फिजिओथेरपी या कोर्सेससाठी काउन्सिलिंग हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून तुम्ही पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.